रामदास कदम दोन वेळा माझ्या पाया पडले मी किंमत दिली नाही तर भास्कर जाधव यांनी रडत केली रामदास कदमांची मिमिक्री भास्कर जाधवांची रडत तुफान मिमिक्री आता बामलावा नाही तर छमछम कदम असे म्हणण्याची कारण इतकी सगळी खोतकी इतका लेखणीचा दहशतवाद अण्णा तुम्ही बघितलेला लोकांच्या विरोधात पत्रव्यवहार करून कसं लोकांना छेडायचं चा। ते संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भास्कर जाधवनी केलं हे सर्वांना मिळत तिथली खोदकी भास्कर जाधवनी संपवली ती सर्वांना नडते आणि म्हणून पहिल्यांदा काय करायचं भास्कर जाधवला बाजूला करायचा भास्कर जाधवला बाजूला केलं की हे ललू पंचू काय सकाळपासून संध्याकाळला बाजूला करून टाकू बरोबर आहे की नाही पण त्यांना सांगा तुम्ही मी सांगण्यापेक्षा आज प्रकाश देसाई पण इथं वाटते प्रकाशराव नाही इतके वर्षांतर जेव्हा आलेत अशा अडचणीच्या काळात मी ते सांगतोय का म्हणजे बाकी काही नाही आणि म्हणून अशी जेव्हा माणसं येतात तेव्हा त्यांना निरोप पाठवा संपूर्ण तुमच्या बापाच काम नाही हे लक्षात ठेवा मला गर्व नाही मला गर्व नाही पण आता ठरवलंय संघर्ष करायचाच करायचा जे कोणी गेले त्यांना धडा शिकवायचा ना शीतोश आता शिकवतो की नाही बघाच फक्त तुम्ही शिकव ना बर आता इथे भेटले आणि मग बाय माझी ती आमची बाई, बाई को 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 गेली कोणाला भेटायला बरोबर आहे कोणाला तरी माहिती आहे कोणाला घेऊ भेटायला अरे कोणाला भेटायला गेली कोण रामदास बांबवाला ना आता बांबवाला नाही म्हणायचं आता हा जरा कंटाळलो जरा सळसळीत तुमच्या अंगात आता रामदास कदम नाही आता बामदास छम बरोबर आहे का नाही मी त्या रामदास कदंबाबद्दल फार काही बोलत नाही मुर्का मूर्ख आहे मूर्ख म्हणजे मूर्ख आहे येडाच आहे या डोक्यावर परिणाम झालाय माहिती आहे की नाही तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इतकं घाणेरडं बोलत असतो रे लाज वाटते काय तुला बत्तीस वर्ष तू आमदार झालास बरोबर आहे ना कोणामुळे झालास उठसूट दादाला संपवायचं आईला हात आपल्या पोरला संपवतो या लक्षात ठेवा सकाळ संध्याकाळ योगेश दादाला संपवलं योग अरे काय दोन वेळा आमदार झाला मंत्री झाला भाषण तेच आणि काय म्हणतो भास्कर जाधव माझ्या पाया पडला असतात मी म्हटलं मला तिकीट दे आईला ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची मी बघायला जाईन काय आता बरोबर आहे का रामदास कदम आई कोटेश्वरीच्या देवळात मला बोलवणे तू पण उभा राहा तू कोटेश्वरी ग्राम तुझा ग्रामदैवत आहे उभा राहा मी तर तुझ्या कधी पाया पडलोच नाही तिकिटा करता पण सचिन हा रामदास कदम माझ्या दोन वेळा पाया पडला <laughs> दोन वेळा खाजगीत झालेलं कधी सांगायचं नसतं पण ते गमऱ्यानु सांगायला लागतं सिद्धार्थ गमरे प्रमोद पालशेतकर तुहायच ना माझ्या बरोबर सांगायचं असत हा रामदास कदम दोन हजार नऊ ते चौदा राष्ट्रवादी काँग्रेसची तेव्हा हा मला रोज भेटायला याचा सरपंच तुम्ही हे हा बाहेर बोलतो त्याच्यावर जाऊ नका आता कधी बंद झाल्यामुळे तुम्ही वेडा झालाय <laughs> म्हणून हा मला आला मी किंमत द्यायचो नाही अजिबात एक दिवस आला माझे माझ्या पाय धरला लॉबीत अधिवेशन चालू असताना मुळे कोटेश्वरीच्या देवळात ये तुला विचारतो आणि माझ्या पाय धरला त्याची स्टाईल आहे पाहिजे पाहिजे प्रत्येकाची खोलीत नाही तो बेटकरना पण माहितीये समज गुरगुरतो गप्पू आतमध्ये बोलतो तरी पाय धरतो भेट करून तेवढा खर्च करा खर्च करा समिता खर्च करा केला आतमध्ये पाय धरतो प्रत्येकाचे कोणाचे जाऊन पाय धरणार बाहेर असा दरकाळी फोडणार काय विचार हा वाघ मी याला वाघ काढला बिबट येतो आणि माझ्या पाय धरलांनी मला सांगितलं आणि मला विरोध करू नकोस सुभाष मोहिते तुमचा स्वभाव मला का आवडतो तो मी सांगतो मला आणि म्हणून मला सांगितलं मला विरोध करू नको तुझ्या पाया पडतो बोलो का मी राष्ट्रवादीत येतोय या मला काय फरक पडतोय मी मंत्री होतो मला काय फरक पडतोय या नाही नाही मला राज्यमंत्री देत आहेत पण मी कॅबिनेट मंत्री मागतोय आणि मला म्हणतात तुला कसलं कॅबिनेट मंत्री बघा रामदास भाई मी असंच बोललो रामदास भाई भास्कर जाधव कोणाच्या जा सावलीला घाबरत नाही तुझ्या नशिबात असेल तुला मिळेल माझ्या नशिबात असलं मला मिळेल मी कोणाला विरोध केलेला नाही आणि मी कोणाला विरोध करणार नाही तू माझ्या पाया पडलास मी नाही तुझ्या पडलो दुसरं नागपूरचं अधिवेशन होत नागपूरचं अधिवेशन होत आणि सहज मला ह्यानी भेटायला बोलावला गेलो तिथलं बाकीचं काही सांगत नाही तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच सांगतो का बाकीचं सांगू आणि तिथं मला आतमध्ये बोलवलं जाई हा बांबला व्याज झालं काय सारखं अरे झालं काय या बंगाली बाबा याच्या अंगात आलं का काय बंगाली बाबा माहिती का, का ना बंगाली बाबा म्हटलं याच्या अंगात आलं का काय आता माझं झालं आता माझं संपलं माझ्या युगेच झालं त्यांना सांभाळला मी तुमच्या पदरात टाकतो तू माझ्या पाया पडलास मी तुझ्या नाही पडलो तू माझ्या पाया पडलास तर एक खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात पण तुम्ही जेव्हा चार चार वेळा बोलता तेव्हा एकदा काहीतरी आम्हाला बोलावं लागतं तू माझ्या पाया पडलास लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमच्या बारवर परवानच्या दिवशी रेड पडली रामदास कदम तुम्ही मुलाखत काय दिली तीस वर्षापासून हा बार माझ्या पत्नीच्या हो नावावर आहे आणि आम्ही आत्ता बंद तो केला तीस वर्षामध्ये तुपन ग्रहराज्यमध्ये होतास